ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. ज्ञानेश्वरीच्या 11व्या अध्यायाचं विषयानुरोधाने समालोचन. अर्जुनाचं वारंवार नमस्कार करणे व कृष्णरूपात अवतीर्ण होण्याची भगवंतांना विनंती करणे. ओव्या आहेत 491 ते 608. अर्जुनाने भगवंतांना कृष्णरूपात अवतीर्ण होण्याची विनंती केली. त्यावेळी त्याने केलेली विनंती, स्तुती, क्षमायाचना, पश्चाताप, प्रार्थना असे सर्व भाव त्यामध्ये व्यक्त झालेले आहेत. श्रीकृष्ण मुखाने सर्व ऐकून अर्जुनाला आपण करता नसून परमात्माच करता आहे हे कळून आलं व त्याने भगवंतांची पुन्हा स्तुती करून त्यांना कृष्णरूपात अवतीर्ण होण्याची विनंती केली. श्रीकृष्णवाणीचा तो खळखळाट अर्जुनाच्या कानावर एखाद्या धबधब्यासारखा कोसळत होता. ते ऐकून अर्जुनाचे अष्टसात्विक भाव दाटून आले. शरीर थरथर कापायला लागले व त्याने भीत भीत प्रणम्य असं म्हणत भगवंतांच्या पायावर मस्तक ठेवलं. सर्वनाश करणारा हा काळच असला तरी स्थितीकाली संहार करणं योग्य नाही असं अर्जुन म्हणताच विश्वरूपाने खुणेने त्याला सांगितलं की दोन्ही सैन्यांचे आयुष्य संपलेले आहे, तेव्हा त्या सैन्याचाच फक्त ग्रास होणार आहे, बाकी सर्व लोक सुखरूपच असणार आहेत. अर्जुनाला कळून आलं की परमात्माच तू सूत्री विश्व लाघवा, तू प्रकाशाचा आगरू या सर्व कर्मांचा सूत्रधार आहे, आत्मप्रकाशाची खाण आहे. तेच परमात्मा तत्व अंतरहित आहे, त्याचे अस्तित्व त्रिकाला बाधित आहे. तेच तत्व जन्ममृत्यू रहित आहे. त्यातूनच सृष्टीची उत्पत्ती होते व त्यातच ती विलीन पावते. ते तत्व सर्व प्राणीमात्रांशी अभिन्न आहे. त्रैलोक्याला आधारभूत असणाऱ्या मायेलाही तेच परमात्म तत्व आधारभूत आहे. अशा प्रकारे अर्जुन त्या विश्वरूपाचे वर्णन करू लागला. पुन्हा पुन्हा तो विश्वरूपाकडे पाही, त्याची स्तुती करी आणि पुन्हा पुन्हा तो नमो नमस्ते असं म्हणत होता. मग तर त्याला स्तुती तरी कोणत्या शब्दाने करावी हेही कळेना. नमस्ते प्रभो, नमस्ते प्रभो हे दोनच शब्द त्याच्या ओठांवर होते. आपण एखाद्या सामान्य मानवाप्रमाणे भगवंतांशी व्यवहार केला, त्यांना अरे तुरे असं संबोधलं, हे आपलं अत्यंत चुकीचं वागणं झालं. ज्ञानदेवांच्या अर्जुनाने आपल्या हातून कोणकोणत्या अनुचित गोष्टी घडल्या ते सांगितलेलं आहे. त्याबद्दल त्याला पश्चाताप वाटू लागला. म्हणून त्याने भगवंतांना आपले सर्व अपराध मातेप्रमाणे पोटात घालण्याची विनंती केली. या सर्व प्रकरणात अर्जुनाचा पुन्हा पुन्हा पश्चाताप व क्षमायाचना व्यक्त झालेली आहे. शेवटी त्याने भगवंतांना सांगितलं की भगवंतांनी कोणालाही पाहायला न मिळालेलं विश्वरूप आपल्याला दाखवलं व आपला हट्ट पुरा केला. जणू काही चंद्रच खेळायला आणून द्यावा इतकी ही गोष्ट अवघड होती, पण अर्जुनाचे लाड करण्यात भगवंतांनी कोणतीही कसर ठेवलेली नाही.
ऐसा कृतकृत्य केला स्वामी, बहुवे लळा पाळीला तुम्ही, दाविले जे परब्रह्मी नायकी जे काने, परी आता ऐसी चाड जीवी, जे तुझसी गोठी करावी, जवळीक हे भोगावी आलिंगावासी. शंकर, ब्रह्मदेव इत्यादी देवांनाही जे पाहायला मिळाले नाही ते विश्वरूप आपल्याला दाखवल्याबद्दल अर्जुन भगवंतांची कृतज्ञ आहे. परंतु भगवंतांची गोष्टी कराव्यात, त्यांचा सहवास उपभोगावा, त्यांना आलिंगन द्यावं, या गोष्टी विश्वरूपाबरोबर शक्य होत नाहीत. या गोष्टी फक्त चतुर्भुज रूपाबरोबरच शक्य आहेत. तेच रूप आपलं विश्रांतीचं ठिकाण आहे. तेव्हा तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्र बाहो भवविश्वमूर्ते, तेच चतुर्भुज रूप भगवंतांनी प्रकट करावं ही आपली इच्छा अर्जुनाने त्यांना बोलून दाखवली. नंतर भगवंत अर्जुनाने विनंती केल्याप्रमाणे चतुर्भुज रूपाने प्रकट झाले. पण त्याला त्यांनी चतुर्भुज अशा सगुण रूपापेक्षा विश्वरूप असं निर्गुण रूपच श्रेष्ठ आहे असं सांगितलं. तो भाग आपण उद्या पाहू.